नमस्कार, जळगाव कट्ट्याची पब्लिक, परत एकदा स्वागत आहे तुमचं जळगाव कट्टे चॅनलमध्ये. हा मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवात करतोय मी. म्हणजे आमच्या एक पुढे गल्ली आहे, तरी ग्राउंड आहे मित्रांनो, तरी दरवर्षी देवी बसते. तर यावर्षी युनिक व्हायला पाहिजे म्हणून यावर्षी या मंडळवाल्यांना काही युनिक असं करताय, म्हणजे ते स्वतः देवी बनवत आहे मित्रांनो, देवीची मूर्ती स्वतः बनवत आहे. तर तेच मी तुम्हाला दाखवतोय. तुम्ही पाहू शकता त्या साईडले हे जे दोघी जण आहे मित्रांनो, आमच्या घराकडचेच आहे. तर इथं समोरचं ते मागचं ग्राउंड दिसतंय, तिथं देवी बसते मित्रांनो. तर ते स्वतःहून देवी मॅन्युफॅक्चर करताय, म्हणजे तयार करताय मित्रांनो. तुम्ही पाहू शकता लुक कसा आहे आणि फायनल लुक तर मी तुम्हाला नंतरून दाखवणार, तर तुम्ही जस्ट आताच पाहून घ्या, कारण की कम से कम 2-1 घंटे तरी लागत आहे रोजचे. त्याच्यामुळे पाऊस वगैरे चालू आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे 2-1 घंटे 2-1 घंटे चालू आहे. तर आज 3 हप्ते कम से कम कंप्लीट झाले, तर एवढं मॅन्युफॅक्चर केलं आहे देवीची मूर्ती. जसं तुम्ही बघू शकता, मी पूर्ण स्ट्रक्चर दाखवतो तुम्हाला. असं काही स्ट्रक्चर आहे मित्रांनो. आणि पावसाळ्याचा वाचायसाठी आम्ही न असं काही तयार केलं आहे, हे शेड तयार केलं मित्रांनो, हे तिथलं आहे ग्राउंडवरचं. हा जो लुक तुम्ही न पाहिला तो 2-3 दिवसानंतरचा, 2-3 दिवस झाल्यानंतरचा आहे मित्रांनो. आणि आजपासून कलरिंग काम चालू आहे. त्याचाच हा लुक होता, असं काही कलरिंग वगैरे चालू आहे, जसं की ते मी तुम्हाला आधी दाखवलं. आणि कलरिंग वगैरे झाल्यानंतर फिनिशिंग बी होणार आहे मित्रांनो, ते आपण कवर करणार आहे ते पण. आणि फायनल लुक मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगमध्ये दाखवणार आहे. पाहत राहा व्हिडिओ. खतरनाक अशी मूर्ती बनली मित्रांनो. आणि मूर्ती आवडली असेल तर कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा जळगाव कट्टे चॅनलले. तुम्हाला एक लुक दाखवून देतो मी, तुम्ही माझ्या मागे बघू शकता की मूर्तीचं काम वगैरे चालू आहे.
आपले कारागीर आहे, कारागीर म्हणजे यांनी पण पहिल्यांदा बनवली आहे.
तुम्ही कॉमेंट द्या थोडं.
किती दिवस लागले होते काका मूर्ती बनवायला?
जवळपास 8-10 दिवस लागले.
अच्छा अच्छा,
8 दिवस.
8-10 दिवसांची मेहनत आहे मित्रांनो. तुम्ही ना काल रात्री पाहिलं देवी माताचं म्हणजे काल करिंग वगैरे चालू होती. तर आज मित्रांनो देवी माताचा काही मेकअप वगैरे काही साज चढवला जाईल देवी मातावर आणि काही आउटफिट बी चढवलं जातील मित्रांनो. तेच आपण आता आज पाहायला जाणार आहे. मी तर आता सध्या घराकडे आहे, तर तुम्हाला तिथं फटाफट घेऊन चालतो. पूर्ण साज चढून तयार झाला आहे, जसं तुम्ही ना आता व्हिडिओमध्ये पाहिलंच. आणि काही फायनल टच राहिला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोड्या वेळातच आता फायनल लुक दाखवणार आहे देवी माताचा. तर एकदम खतरनाक असा एकदम गोड असा लुक झाला आहे मित्रांनो. तो तुम्ही पहा, मी तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये काही दाखवतो देवीचा लुक कसा आणि काय झाला आहे. तर जय माता दी मित्रांनो.